मित्र हो, आत्ताच एक घटना घडली आहे आणि ती घटना घडली आहे यवतमाळमधल्या पुसदमध्ये. तिथे राजश्री पाटील या शिवसेनेच्या ज्या उमेदवार आहेत त्यांची प्रचारसभा सुरू होती आणि त्यामध्ये भाजपचे नेते नितीन गडकरी यांना भोवळ आली. ती भोवळ का आली तर तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणात तापमान वाढलेलं आहे. जवळपास चाळीस अंश इतक्या आसपासचं तापमान तिथे आहे आणि त्यामुळे नितीन गडकरींना भोवळ आली. नितीन गडकरी हे भाजपचे नेते आहेत, विकासाची कास धरणारे आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. जी गोष्ट नितीन गडकरींसारख्या नेत्याची झालेली आहे तशीच गोष्ट कदाचित mumbai तल्या भाजपची आणि महायुतीच्या उमेदवारांची होऊ शकते. याचं कारण आहे marathi मतदार हा या महायुतीच्या उमेदवारांना भोवळ आणण्याच्या परिस्थितीत पोचलेला आहे आणि त्यामुळेच अचानक या सगळ्या गोष्टींची कल्पना आल्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी एका पाठोपाठ एक काहीसे ऍक्टिव्ह झालेत आणि तेच आता महायुतीवर हल्ला करतायत. काय आहे हा सगळा प्रकार हे मी आपल्याला समजावून सांगणार आहे. मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. दोन दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ केला होता आणि तो व्हिडिओ होता की दक्षिण mumbai तला marathi मतदार ठरवणार केंद्रातला पंतप्रधान. या व्हिडिओवर आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीचं प्रेम केलंय आणि सगळ्यांनी या व्हिडिओला जे समर्थन दिलंय, मला स्वतःला फोन करून, आमच्या वेगवेगळ्या माध्यमांवर टेक्स्ट मेसेज करून आणि करणोकरणी जे काही आपण आमच्यापर्यंत पोहोचवलंय त्याबद्दल मी सगळ्यात आधी आपला खूप खूप आभारी आहे. मित्र हो, marathi manus म्हणजे हॅ चट, त्याची काय अवकात आहे, त्याला काय किंमत आहे, अशा आविर्भावामध्ये सध्या आपल्या अवतीभोवतीचं वातावरण आपल्याला तापलेलं दिसतंय आणि या marathi माणसाला mumbai त काही किंमत नाहीये, त्याची काही अवकात नाहीये, तो काहीच करू शकत नाहीये, अशा पद्धतीची धारणा ज्या नेत्यांची झालेली आहे त्यामध्ये सगळ्याच पक्षांचे काही नेते आहेत, पण मराठीचा अभिमान बाळगणाऱ्या पक्षांमध्ये जे काही आहेत ते देखील याच अमराठी प्रेमाच्या मागे फरफटत चाललेत, कारण शेवटी सत्ता. आता झालंय असं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा हा पंतप्रधान मोदींना दिलेला आहे. पण मी आपल्याला इथे अत्यंत जबाबदारीने आणि ग्राउंडवरचा जो झिरो रिपोर्ट आहे त्याच्यावरती काम केल्यानंतर सांगतोय, जर दक्षिण mumbai तल्या marathi माणसाने महायुतीला धोका दिला तर केंद्रात पंतप्रधान narendra modi यांची हॅट्रिक चुकू शकते, अशा स्वरूपाचा निष्कर्ष आणि आकडेवारी समोर येते. आता हे सगळं लक्षात आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही सुरुवातीपासून दोन जागा मागत होती.
त्यातली एक दक्षिण mumbai ची होती आणि दुसरी नाशिकची होती. आता नाशिकचाही तिढा सुटलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पंचारती ओवाळण्यासाठीचा हा व्हिडिओ नाही, हे कृपया आपण मित्र हो लक्षात घ्या. आणि राज ठाकरेंबद्दल व्यक्तिगत मैत्री असली तरी त्या पक्षाबद्दल आता प्रेम बाळगून हा व्हिडिओ तर आपण मुळीच करत नाही आहोत. पण marathi माणसाला, marathi मतदारांना ज्या पद्धतीत अगदी कसपटासमान लेखण्याचा जो प्रयत्न सुरू आहे, बघा दक्षिण mumbai मध्ये जर आता आपण पाहिलं तर तीन मतदारसंघ हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाकडे आहेत आणि त्या तीन मतदारसंघातून काय होणार हेच या मतदारसंघाचा फैसला ठरवणार आहे. आणि ते मतदारसंघ कोणते आहेत तर वरळी, शिवडी आणि भायखळा हे तीन मतदारसंघ आहेत. आता चौथा मतदारसंघ जर कोणता असेल तर तो आहे मुंबादेवी, जिथे मोठ्या प्रमाणात मुस्लिम बहुल मतदार आहेत आणि तो आहे अमीन पटेल यांच्याकडे. अमीन पटेल हे सुद्धा सध्या महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि त्यामुळे इथे काहीसं पारडं जड आहे ते महायुतीचं आणि त्यामुळे महाविक महाविकास आघाडीचं पारडं तिकडे जड आहे. महायुतीला तिथे अजून उमेदवारही सुचलेला नाहीये कोण द्यायचा. दोन नावं तर चर्चेत आहेत हे मी आपल्याला आधी सांगितलं होतं, राहुल नार्वेकर आणि लोढा, मंगलप्रभात लोढा. पण जी गोष्ट नारायण राणे यांची कोकणात, तीच गोष्ट दक्षिण mumbai मध्ये मंगलप्रभात लोढांची. आता हे जे शिवसेनेचे मतदार किंवा शिवसेनेचे कार्यकर्ते हे लोढांची वाट पाहत आहेत. लोढा हे आता सध्या काय स्वरूपात आहेत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्याच लोढांना इथून उमेदवारी हवी आहे असा त्यांचा आग्रह आहे. राहुल नार्वेकर जे तयारीला लागलेत, वाटायला marathi वाटतायत, पण ते संपूर्ण त्यांचा जो काही एकूणच स्ट्रक्चर म्हणा, त्यांची शैली म्हणा, त्यांचं त्यांची विचार करण्याची प्रवृत्ती, हे सगळं जे काही आहे ते काहीसं विदेशी माणसासारखं. आणि त्यामुळे राहुल नार्वेकर हे जरी नार्वेकर असले, ते अलिबागचे असले तरी ते इथल्या marathi माणसाबरोबर कनेक्ट होत नाहीयेत. हा सगळ्यात मोठा महायुतीच्या समोरचा गोंधळ आहे. आता हीच गोष्ट उत्तर पश्चिम mumbai तली. बघा, mumbai मध्ये एकूण सहा मतदार आहेत, मतदारसंघ आहेत, त्यातले तीनच आतापर्यंत नीटपणे भाजपने जाहीर केलेत. एक म्हणजे ईशान्य mumbai चा, दुसरा उत्तर mumbai चा आणि तिसरा जो उमेदवार आहे तो त्यांनी घोषित केलेला आहे तो म्हणजे दक्षिण मध्यचा, म्हणजे तो आहे अर्थात राहुल शेवाळे. पण या जर आपण सगळ्या गोष्टींचा विचार केला तर अजून भाजपला आपले दोन्ही उमेदवार हे घोषित करता आलेले नाहीये. दक्षिण mumbai चा पण नाही आणि उत्तर पश्चिमचा पण नाही आणि उत्तर मध्यचा पण नाही. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे जर आपण पाहिलं तर बघा, जी गोष्ट उत्तर पश्चिम मतदारसंघामध्ये तिथेही marathi आणि मुस्लिम मतदार हेच महत्त्वाचा निर्णय घेणार आहेत आणि तिथे निरुपम यांना जो विरोध आहे, रवींद्र वायकरांना जो मनसेचा विरोध आहे तो याच भावनेतून आहे. बघा, या सगळ्या गोष्टी करत असताना raj thackeray यांच्यावर अत्यंत बोचऱ्या शब्दामध्ये टीका करण्याचं काम कोणी केलं होतं? संजय निरुपम यांनी केलं होतं. mumbai चा उत्तर भारतीय चेहरा म्हणून निरुपम यांनी स्वतःला प्रोजेक्ट केलं होतं. त्यांना असं कधीच वाटलं नव्हतं की आपल्याला काँग्रेस सोडावी लागेल, पण आता तेच नेमकं त्यांच्या अंगलट आलेलं आहे. रवींद्र वायकर हे तर लोकसभेच्या निवडणुकीलाच पक्षात म्हणजे ठाकरेंबरोबर असताना घाबरत होते असं त्यांच्या पक्षातल्या लोकांचं म्हणणं आहे. आता ते वायकर खऱ्याखुऱ्या अर्थाने तिथे त्यांचा निभाव लागणार आहे का? आणि त्यामुळेच शालिनी ठाकरे असतील किंवा मनीष धुरी असतील या सगळ्या मंडळींनी आता ट्विट करायला सुरुवात केली आहे. याचं कारण असं आहे, ठाकरेंचा बिनशर्त पाठिंबा जरी असला तरी या पदाधिकाऱ्यांना ज्या पद्धतीत भाजपचे नेते marathi म्हणून पायदळी तुडवतायत ते फारसं रुचलेलं नाहीये. आणि बघा, पहिला टप्पा संपलेला आहे, जवळपास शंभरहून म्हणजे एक शंभर एकशे दोन जागांचा जो पहिला टप्पा तो पूर्ण झालेला आहे. आणि त्यानंतर जे काही भाजपच्या नेत्यांच्या लक्षात आलेलं आहे ते मला वाटतं मला इथे शब्दबद्ध करण्याची गरज नाहीये. आणि त्यामुळेच हे जे काही जी भोवळ आता गडकरींना यवतमाळला आली तशीच भोवळ mumbai तल्या भाजपला येऊ शकते जर त्यांनी marathi मतांकडे दुर्लक्ष केलं तर. बघा, जेव्हा mumbai महानगरपालिकेचा विचार सुरू होता त्यावेळेला त्यांना marathi दांडिया सुचत होता, त्यांना इतर सगळ्या marathi वेगवेगळ्या भागांमधल्या चर्चा सुचत होत्या. सुनील राणे, नारा नारायण राणेंचे चिरंजीव नितेश राणे हे देखील सगळे हिरिहिरीनं त्यामध्ये सहभागी झाले होते. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर वेगळ्या पद्धतीत कामाला लागले होते. पण आता लोकसभेसाठी ज्या पद्धतीची व्यूहरचना केली जाते या सगळ्यामध्ये mumbai तल्या भाजपच्या नेत्यांना भोवळ आल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यामुळे बघा, ही जी गोष्ट भाजपच्या नेत्यांची आहे तीच गोष्ट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आहे. कारण जर समजा narendra modi यांना पंतप्रधान करताना एकनाथ शिंदेंचे प्रयत्न जर कमी पडले किंवा त्यांनी जर राजकीय गणितं आणि समीकरणं चुकवली तर शिंदेंनाही त्याची किंमत चुकवावी लागणार आहे आणि फडणवीसांनाही त्याची किंमत चुकवावी लागणार आहे. त्यामुळे raj thackeray यांच्या बरोबर असलेला, बघा आजही raj thackeray हे धरसोड वृत्ती करतात, ते मनाला वाटेल ते निर्णय घेतात, पक्षातल्या कार्यकर्त्यांना गिनत नाहीत, हे जरी खरं असलं तरी आजही marathi माणसाला जो आधार वाटतो तो शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर जर कोणाकडून वाटत असेल तर तो raj thackeray यांच्याकडून वाटतोय. आणि त्यामुळे raj thackeray यांना सत्तेत घेताना बघा त्यांनी बिनशर्त पाठिंबा दिला, म्हणजे जसं आपण एखाद्याच्या घरी गेलो, आ तुम्हाला भूक नाही असं आपण सांगितलं तर त्यांनी जेवायलाच वाढायचं नाही, हा जो प्रकार आहे हा भाजपच्या नेत्यांना कदाचित जर थांबवता आला नाही तर दक्षिण mumbai आणि पूर्व उपनगर आणि पश्चिम उपनगरामध्ये भाजपला मोठी किंमत चुकवावी लागू शकते आणि त्यामुळेच ही जी marathi मतं आहेत किंवा marathi माणसं आहेत, त्यांची भाषा आहे, तिला पायदळी तुडवण्याचा प्रयत्न जो सातत्यानं सुरू केला गेलेला आहे. अगदी mumbai महानगरपालिकेच्या काही जाहिराती पण गुजरातीमध्ये लक्षात येतील अशा पद्धतीत लोकांसमोर आणल्या जात आहेत, हे खूपच धक्कादायक आहे. आपल्याला काय वाटतंय, mumbai तल्या marathi मतांची आणि marathi माणसांची होणारी गळचेपी raj thackeray यांच्यासारखा marathi जननायक मूकपणे बघणार आहे का? raj thackeray हे बिनशर्त पाठिंबा देत आहेत, त्यावेळेला भाजपला हे आपल्या पायाशीच बसणार आहेत असं समजून घेण्या इतपत परिस्थिती बिघडली आहे का? marathi manus किंवा marathi मतदार ही निवडणूक हाती घेईल असं आपल्याला वाटतं का? जर वाटत असेल तर आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये आपले कमेंट्स करा आणि तो जो तुम्ही केलेला जो अभिप्रायाचा भाग असेल तो आमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर यावरचा पुढचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. असेच काही बोल्ड, बिनधास्त आणि अचूक व्हिडिओ पाहण्यासाठी टाईम महाराष्ट्राला आवर्जून सबस्क्राईब करा आणि आपलं जे प्रेम आहे हे दिवसागणिक आमच्या व्हिडिओंवर असंच करत राहा. तोपर्यंत धन्यवाद.